पेशव्यांच्या कारकिर्दीत सत्तेचे केंद्र हे पुणे होते, म्हणजे पुण्यातील शनिवारवाडा. इथूनच पहिले बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, महादजी शिंदे, माधवराव पेशवे यांनी देशाचं राजकारण पाहिलं. अटकेपार झेंडे लावले. पण इंग्रजांच्या सत्तेच्या उदयानंतर मराठा शक्ती क्षीण होऊ लागली. तसेच एकेकाळी सत्तेच्या व वैभवाच्या शिखरावर विराजमान असलेला शनिवार वाड्याची मात्र कळा गेली. दुसऱ्या बाजीरावांच्या काळात तर याची अवस्था अतिशय दयनीय झाली. तिसरे अँग्लो मराठा युद्ध झाले, त्यानंतर दुसरे बाजीराव पेशवे पुणे सोडून उत्तरेत पळून गेले आणि सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी ब्रिटिशांनी पुणे काबीज केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या मराठा साम्राज्याचा सूर्य मावळला. त्याच दिवशी शंभर वर्ष डौलाने फडकत असलेला तो मराठा राज्याचा भगवा झेंडा शनिवार वाड्यावरून उतरवला गेला, तोही आपल्याच माणसाच्या हाताने, आणि त्या जागी ब्रिटिशांचा युनियन जॅक त्या ठिकाणी फडकू लागला. ज्या माणसाने भगवा खाली उतरवला त्याचे नाव होते बाळाजी पंत नातू. मराठी साम्राज्याचा अस्त आणि इंग्रजी सत्तेचा उदय झाला. तो इंग्रजांचा विजय दिवस मानला गेला. अठराशे अठरापासून संपूर्ण भारतावर ब्रिटिशांनी सत्ता सुरू केली. याबरोबर सुरू झाली गुलामगिरी. याच गुलामगिरीतून भारताला मुक्त करण्यासाठी सुरू झाल्या अनेक चळवळी आणि स्वतंत्र लढे. उमाजी नाईक, मंगल पांडे, वासुदेव बळवंत फडके यांच्यापासून सुरू झालेल्या स्वातंत्र्याच्या लढाईत पुढे लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग यांच्यापर्यंत अनेकांनी स्वराज्यासाठी आपल्या आयुष्याचा होम पेटवला. संसदीय आणि क्रांतिकारी मार्गाने हा लढा भारतीयांनी लढला. अखेर एकशे तीस वर्षाची गुलामगिरीचे पाश उखाडून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्याचा मंगलमय दिवस उजाडला. चौदा ऑगस्टच्या संध्याकाळपासूनच शनिवार वाड्यासमोर अथांग जनसागर लोटला होता. पंधरा ऑगस्टची तयारी सर्व भारतभर अगोदरच सुरू झाली होती. पुणे शहरात रस्त्या रस्त्यावर रोषणाई करण्यात आली. शनिवार वाड्याच्या सर्व बाजूंनी दिवे पताका लावण्यात आले. आचार्य अत्रे व पुण्याचे तत्कालीन नगराध्यक्ष बाबूराव सनस व्यासपीठावर जमले होते. वक्त्यांनी जोशपूर्ण भाषणे केली. चौदा ऑगस्टच्या रात्रीचे बारा वाजत आले. त्याचवेळी क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या पहिलवानी चालीने शनिवार वाड्याच्या दिल्ली दरवाजावर चढले. घड्याळाचा बाराचा ठोका झाला तसं भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जमलेल्या सर्व जनसागराच्या जय जयकाराने सारे शहर दुमदुमलं. क्रांतिसिंह नाना पाटलांनी दिल्ली दरवाजावरील युनियन जॅक उतरवला आणि अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज शनिवार वाड्यावर फडकवला. भारत माता की जयच्या आवाजाने पुन्हा एकदा सर्व पुणे दुमदुमले. तसं शनिवार वाड्याच्या नगारखान्यातील नगारे, चौघडे, शिंगे यांच्या आवाजाने आसमंत घुमला आणि भारत स्वतंत्र झाला. शनिवार वाड्यावर तिरंगा त्याच्या डौलाने उभा राहिला. त्याचवेळी नाना पाटलांनी शनिवार वाड्यासमोर एका भावनेने ओथंबलेले भाषण केले. तेव्हा उपस्थितांच्या सर्वांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कंठ दाटून आले होते.
क्रांतिसिंह नाना पाटील यांनी प्रतिसरकारच्या रूपाने छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याचा मार्ग अवलंबून बलाढ्य अशा इंग्रजी सरकारला धूळ चारली. एक मोठा क्रांतिकारी लढा देऊन ब्रिटिश सत्तेला झुकायला भाग पाडले. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी आपले प्रेरणास्थान मानले होते. प्रत्येक सभेत भाषण करण्यापूर्वी ते छत्रपतींच्या नावाचा जय जयकार करीत असे. इंग्रजांनी मराठा साम्राज्याचा भगवा खाली उतरून आपला युनियन जॅक त्यावर फडकवला, तर नाना पाटलांसारख्या महाराजांच्या एका मावळ्याने तो युनियन जॅक उतरून त्या जागी स्वतंत्र भारताचा तिरंगा ध्वज तेथेच फडकवला. धन्यवाद.